सातारा शहर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा आपण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या कमळ या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहे. नगराध्यक्ष पदाची सुद्धा जी उमेदवारी आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी जाहीर झाली आहे ती माननीय अमोल मोहिते यांचं सुद्धा कमळ या चिन्हावरच आपण ही निवडणूक ती सुद्धा लढवतोय. त्याचबरोबर आर पी आय बरोबर पण आपण आठवले गट जो आहे, जे आमचा युतीतला घटक पक्ष आहे, त्यांना सुद्धा आपण एक जागा ही युतीमध्ये किंवा आपल्या शहराच्या ह्याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे आर पी आयनं सुद्धा साताऱ्यात सुद्धा आणि जिल्ह्यात अशोकराव गायकवाड जे त्यांचे प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांनी पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी जिल्ह्यामध्ये, नुसतं साताऱ्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी सु जाहीर केलेला आहे. आज सातारा शहराची नगरपालिकेची निवडणूक जी आम्ही लढवतोय, आम्हाला खात्री आहे की नक्कीच साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराची नगर परिषद आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येतील. ही निवडणूक लढवत असताना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सगळे ने नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या विश्वासानं आणि या सगळ्यांच्या ताकदीवर आणि या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याच्या ताकदीवर ही निवडणूक आम्ही सर्वच्या सर्व जागा निवडून जिंकू याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील एवढी ताकद भाजपची आज साताऱ्यामध्ये नक्की आहे, ही आपल्याला सगळ्यांना म्हणजे खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. सगळ्यांचं मी जे सर्व आमचे उमेदवार आहेत ते आज इथं सगळे अधिकृत सगळे उमेदवार भाजपचे आहेत ते सगळे इथं उपस्थित आहेत आणि लवकरच प्रचाराचा शुभारंभसुद्धा उद्या माघार घेण्याची शेवटची तारीख आहे. उद्या बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा शंभर टक्के चित्र हे उद्या एकंदर नगरपालिकेमध्ये काय असेल हे आपल्याला उद्या स्पष्ट होईल. त्यामुळं लवकरच प्रचाराचा शुभारंभ करून पूर्ण ताकदीनं या सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलोय आणि त्याप्रमाणे आम्ही नक्कीच सातारकरांच्या आशीर्वादानं हे जे यश आहे ते आम्ही मिळवून दाखवू हे या निमित्तानं सांगू इच्छितो.